INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण उपजिल्हा प्रमुख अनिल लक्ष्मण भोईर यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून नव्यानेच नियुक्त करण्यात आलेल्या अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांचे शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष स्वागत केले. तसेच उमाकांत गायकवाड यांना त्यांच्या पुढील प्रशासकीय यशस्वी वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. तसेच माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रमुख लक्ष असणाऱ्या तसेच त्यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या लोकसभा मतदारसंघातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेला देखील 500 स्क्वेअर फीटापर्यंतच्या घरांना लावण्यात येणारा प्रॉपर्टी टॅक्स सरसकट माफ करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण उपजिल्हा प्रमुख अनिल लक्ष्मण भोईर यांनी पालिका मुख्याधिकाऱ्यांना दिले. तसेच सदर प्रसंगी त्यांच्यासमवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष गणेश घोडे तथा अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर निवेदनाबाबत पालिका मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी सदर प्रॉपर्टी टॅक्स माफ करण्याबाबतचा विषय तथा अधिकार हा केवळ नगर विकास खात्याला असल्यामुळेच नगर विकास खात्याकडून GR आल्यानंतरच सदरबाबत निर्णय घेणार असल्याचे अंबरनाथ नगर परिषदेचे नवीन मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
ते मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही आता निवेदन दिलेले आहेत, कशाबद्दल निवेदन आहे आणि काय सांगाल?
नाही, आता त्यांना भेटून पहिले तर त्यांचा सत्कार केला. मी स्वतः उपोषणाला बसल्या कारणामुळे म्हणजे आमच्या पक्षातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला नव्हता, तर त्यासाठी त्यांचा पहिले येऊन आम्ही सत्कार केला. त्याच्यानंतर जे आपलं 500 स्क्वेअर फुटापर्यंतची जी घरं आहेत तर त्यांना मालमत्ता करापासून मुक्त म्हणजे करमाफ करण्यात यावं. म्हणजे ज्याप्रमाणे मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे यासारख्या मोठ्या शहरात तर त्यांची लाईफस्टाईल चांगली आहे, परत त्यांचे उत्पन्नाचे स्रोत चांगले असताना पण जर त्यांना देऊ शकतात तर आपल्या नगरपालिकामध्ये आधी देणारे लोक जे लोक आहेत किंवा नागरिक आहेत त्यांचं उत्पन्नाचं साधन तर तुटकं मुटकं. जे कोरोना काळात त्यांच्या MIDCमध्ये जे काम करतात त्यांच्या नोकऱ्या गेल्यात, हातगाडीवरती त्यांना उत्पन्नाचं साधन आहे. म्हणजे अशा परिस्थितीत अशा लोकांना जर सहारा भेटला तर आपलं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री जे आपले शिंदे साहेब आहेत यांचा तर हा बालेकिल्ला आहे. या विशेष म्हणजे पूर्ण राज्यापेक्षा अंबरनाथवरती त्यांचा खूप मोठं प्रेम आहे. आणि माझी त्यांना एकच विनंती राहील का आता तुमचं जर प्रेम आहे पण तुमच्या मुलाचं लोकसभा खासदारचा एक वार्ड आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आपल्या अंबरनाथवरती आनंद हे पास करून ठराव मंजूर करून त्यांना मुक्ती द्या आणि सर्वांना करमुक्त करून टाका आणि अंबरनाथकरांची दिवाळी गोड करून टाका.
पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना तुम्ही आज मुख्याधिकाऱ्यांना भेटले, त्यांनी त्याच्या बाबतीत काय प्रतिक्रिया दिली?
त्यांनी आता सांगितलं तुमचं निवेदन आम्ही घेतोय, पण तुम्ही नगरविकास खात्याला हे करून नगरविकास खात्याशी बोलून त्यांची चर्चा करा. त्यांनी जर आम्हाला जर प्रस्ताव पाठवला तर आम्ही मान्य करू आणि येणाऱ्या याच्यामध्ये बजेटमध्ये मुक्त करू, कर माफ करून घेऊ.